Pen येथे नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं आहे. डोळ्यांचे विकार मोफत तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन बुधवारी 15 ऑक्टोबर रोजी तहसील कार्यालय पेण येथील सभागृहामध्ये करण्यात आलं आहे आणि या शिबिराचं आयोजन लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट पनवेल, तहसील कार्यालय पेण, पेण पोलीस स्थानक व प्रीती सहयोग सेवा केंद्र, शिक्षक सोसायटी पेण यांच्या विद्यमाने करण्यात आलं होतं. या शिबिराचं उद्घाटन तहसीलदार तानाजी शेजाळ यांच्या हस्ते करण्यात आलं. सर्व शासकीय अधिकारी, कर्मचारी तसंच कुटुंबाला या शिबिराचा लाभ घेण्याचं आवाहन तहसीलदार तानाजी शेजाळ यांनी केलं आहे.
महत्त्वाचा आहे आपल्या जीवनात आणि त्याचे निगा राखण्यासाठी कर्मचाऱ्यांना आपल्या कार्यबाहुल्यामुळे वेळ नसतो, म्हणून ही आरोग्य योजनेखाली हे मोफत नेत्र शिबिर इथे आयोजित केलेलं आहे. त्यासाठी तहसीलदार, मान्य तहसीलदार, मान्य पोलीस इन्स्पेक्टर साहेब आणि इतर त्यांचे नायब तहसीलदार यांनी फार मोलाचं सहकार्य इथे केलेलं आहे आणि लगेच मान्यता दिलेली आहे. आणि अशा तऱ्हेने हे शिबिर केले, याच्यासाठी काही पैसे खर्च होत नाही. बाजारात खाजगीमध्ये 40-50 हजार रुपये खर्च येतो, त्यापेक्षा हे अजिबात मोफत आहे, म्हणजे काही खर्च येणार नाही. आणि अशा तऱ्हेने याच्यात सगळ्यांनी सहभाग होऊन आपल्या कुटुंबियासाठी, कर्मचारी कुठेतरी फायदा घेतील, परंतु कुटुंबीय घरी राहतात त्यांच्यासाठी हे आयोजित आहे. आणि बाहेरचे लोक आले तरी आम्ही घेऊ, काही प्रश्न नाही आहे. आणि अशा तऱ्हेने हे यशस्वी व्हायला पाहिजे शिबिर.
पनवेल यांच्यामार्फत आज आपण डोळ्याची तपासणी सर्व कर्मचाऱ्यासाठी ठेवलेले आहे. या ठिकाणी तहसील ऑफिसचे कर्मचारी असतील, पोलीस स्टेशनचे कर्मचारी असतील, sub registrar office, treasury office आणि फॉरेस्ट ऑफिस असं सर्व कर्मचाऱ्यांना इथं आज दुपारी 2 वाजेपर्यंत डोळे तपासणीसाठी मोफत व्यवस्था चॅरिटेबलने ठेवलेली आहे.